असे तोंडात विरघळणारे मऊ लुसलुशीत भोपळ घारगे बनवायचे असतील तर ह्या पद्धतीने रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आज मला बाजारामध्ये मस्त असा लाल भोपळा मिळाला, एकदम ताजा मिळाला, म्हणून भोपळ घारगे करायचे ठरवले आणि भोपळा घेऊन आले. हा अर्धा किलोचा भोपळा आहे. आता हा चिरायचा कसा, तर डायरेक्ट चिरून घ्यायचा. बऱ्याच बायका काय करतात की आधीच त्याची सालं काढून घेतात, त्याचे तुकडे करतात आणि मग नंतर शिजवतात. इथे मी जरा थोडंसं तुम्हाला वेगळी पद्धत दाखवते. काय करायचं, भोपळा असा चिरून घ्यायचा. आता हा ताजा आहे त्यामुळे चिरायलासुद्धा खूप कष्ट पडले, पण ठीक आहे. मग असा चिरून झाला ना भोपळा की त्याच्या बिया काढून घ्यायच्या सगळ्या, पूर्ण सगळ्या बिया ह्याच्यातल्या काढून घ्यायच्या. हे जे वरती लाल लाल जे जाळीदार असतं ना, हे काढायची काही गरज पडत नाही, त्याच्यामध्ये पण व्हिटॅमिन असतं, त्यामुळे ते काढून पूर्ण भोपळा मोकळा करायचा वगैरे असं नाही करायचं. ह्याच्यातल्या फक्त बियाच काढून घ्यायच्या. या भोपळ्याच्या बिया आहेत ना, यासुद्धा सालं काढून खायला खूप सुंदर लागतात. खरबुजांच्या बियांसारख्या बारीक नसतात, मोठ्या असतात, त्यामुळे पटकन सालंही निघतात आणि खायलाही खूप सुंदर लागतात. त्यामुळे या बिया ज्या आहेत ना त्या वाळवायच्या आणि वाळवून खायच्या, खूप छान लागतात. आता हे ह्याच्या बिया मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. असंच दुसऱ्या ह्याच्या पण काढून घ्यायच्या आणि हे आपण चिरून घ्यायचं आहे भोपळा. आता भोपळा आपण मोठे मोठे काप करून घ्यायचे ह्या भोपळ्याचे. तर ह्या बिया मी जरा साईडला करून ठेवते आणि इथेच ह्याचे काप करून घेते. भोपळ्याचे सालीसकटच काप करून घ्यायचे, सालं काढत बसायचं नाही, कारण की त्याला खूप मोठं म्हणजे ताप होतो, भोपळा खूप कडक असतो ना, त्यामुळे सालं काढताना खूप कटकट होते. तर मी तुम्हाला ही सोपी पद्धत सांगते. असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे भोपळ्याचे आणि तुकडे करून झाले ना की कुकरला लावायचे. आधी मी आता हे धुवून घेणार आहे, कारण की मी भोपळा धुतला नव्हता, त्यामुळे थोडंसं पाण्यामधून हे पीसेस असे काढून घेणार आहे. म्हणजे मागे जर का सालीला काही औषध वगैरे मारलेलं असेल तर ते साफ होऊन जाईल. त्यामुळे एकदा पाण्यातून काढून मग ते कुकरमधून 3 ते 4 शिट्ट्या लावून घेणार आहे. आपल्याकडे छोटा कुकर असतो किंवा कुकरचं भांडं असतं, कुकरच्या भांड्यामध्ये जरी तुम्ही लावलं ना तरी चालू शकतो, म्हणजे मोठ्या कुकरमध्ये भांड्यामध्ये ठेवून. माझ्याकडे हा छोटा कुकर आहे, त्याच्यामध्येच मी ह्या सगळ्या तुकडे ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. सालीसकटच घालायचे तुकडे, म्हणजे शिजले की साली पटकन निघून जातात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त एकच ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण की भोपळा असा पटकन शिजून जातो. आता हा छोटा कुकर असल्यामुळे मी ह्याला 4 शिट्ट्या देणार आहे, म्हणजे भोपळा चांगला स्मॅश करता येईल असा शिजेल. आता इथे मी जे ढेप घेतलेली आहे गुळाची, ही अर्धा किलोची एक ढेप आहे, ही एवढी बिलकुलही लागणार नाही आहे. आपण किसून घ्यायचं आहे. आपल्याकडे किसणी जी असते ना, त्याचे मोठे होल जे असतात ना त्या बाजूने हे किसून घ्यायचे, म्हणजे एकसारखा गूळ किसला जातो आणि व्यवस्थित आपल्याला म्हणजे मिक्स करता येतो. कट केला ना सुरीने की काय होतं, गठ्ठे गठ्ठे पण पडतात गुळाचे आणि मग ते पटकन विरघळत नाहीत, आपल्या भोपळ्याच्या ह्याच्यामध्ये विरघळणार नाहीत.
त्यामुळे मी इथे किसून घेतलेलं आहे आणि तुम्ही पण किसूनच घ्या. मोठ्या होलच्या ह्याच्याने किसून घेतलात ना, अगदी 5 मिनिटात गूळ किसून तयार होतो. आता मी साधारण एक वाटीभर होईल एवढा गूळ आता किसून घेणार आहे. एवढा किसून घेतला मी. आता ह्याच्यामध्ये काय करायचं की बघायचं, आता एवढा पुरला तर ठीक, नाही पुरला तर आपण पुन्हा घेऊ शकतो, पण अंदाजे एवढा आपल्याला पुरून जाईल. आता भोपळा आपला पूर्णपणे शिजलेला आहे, इतका व्यवस्थित शिजला आहे. तुम्ही बघू शकता साल किती इझिली निघालं. हे जर का आपण कट करून तेव्हाच जर का साल काढत बसलो असतो ना तर फार डोक्याला ताप झाला असता. त्यामुळे ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बरेच जण ट्राय करतही असतील, अशीच पद्धत यूज करत असतील. पटापट भोपळा सालीपासून वेगळा होतो. कुकरमध्ये शिजवल्याचा हा एक फायदा होतो. हे अशा पद्धतीचे भोपळा घारगे जे आहेत ना ते परवा आमच्या समोरच्या काकू ज्या आहेत त्या बनवत होत्या. मला वेगळीच पद्धत वाटली ही बनवण्याची, कारण की आपण साधारण पीठ मळतो, नंतर ते लाटतो आणि मग नंतर त्याचे गोलाकार तयार करतो आणि मग त्या तळून घेतो आणि आपले भोपळ घारगे तयार होतात. पण हे जे आहे ह्यांनी थापले असे पातळ पीठ मळून आणि एकदम मऊ लुसलुशीत असे घारे तयार केले. इतके सुंदर वाटले मला, म्हणलं मी पण बनवणार आणि रेसिपीमध्ये दाखवणार, म्हणून आज ठरवलं की अशा पद्धतीने मी पण बनवून दाखवते म्हणून. ते खूप सुंदर होतात हे. आता हे आपण सगळं काढल्यानंतर स्मॅश करून घ्यायचं हातानेच. स्मॅश करून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण हे आधी मोजून घेऊयात. म्हणजे कसं, जेवढा हे आपला दळ निघालेला आहे भोपळ्याचा त्याच्या अर्धा आपण गूळ घेऊयात. तर आता ही एक वाटी मी काढून घेतली, मी एक वाटी घेतलेली आहे, ह्याच वाटीने आपण मोजून घेते, म्हणजे कसं तुम्हालाही पटकन व्यवस्थित कळेल. आता ही एक वाटी झाली. आता ह्या अजून ही एक वाटी, म्हणजे साधारण 2 वाट्या निघाला हा दळ भोपळ्याचा. तर मग आता 2 वाटीला आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे, म्हणजे जेवढा गूळ मी किसला होता तो बरोबर पुरून जाईल ह्याच्यामध्ये. तर आता ह्या 2 वाट्या झाल्या. आता ह्याच वाटीने मी गूळ मोजून घेते, म्हणजे तुम्हालाही प्रमाण कळेल. तर ह्याच वाटीने मी एक वाटीभर गूळ मोजून घेते. काय होतं, 2 वाट्यांना 2 वाट्या गूळ घेतला ना तर खूप जास्त गोड होईल ते भोपळ घारगे. त्यामुळे जेवढा भोपळ्याचा दळ निघेल त्याच्याबरोबर अर्धा गूळ घ्यायचा. 2 वाट्या दळीला आपल्याला ही एक वाटी मी हा गूळ घालून घेते. आता हा किसलेला असल्यामुळे हा पटकन विरघळून जाईल, ह्याच्यामध्ये खडे वगैरे बिलकुल राहिलेले नाहीत, कारण की आपण तो किसून घेतलेला आहे. पटकन विरघळून जातो ह्याच्यामध्ये. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं सगळ्या बाजूंनी. मिक्स झालं की मग ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची, म्हणजे साधारण एक अर्धा चमचा वगैरे हळद घ्यायची. आधी हे सगळं गुठळे सगळे काढून घ्यायचे ह्याच्यातले, आणि मग नंतर एक अर्धा चमचा हळद, नंतर अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि एक चमचाभर साधारण वेलायची पूड घालून घ्यायची. आता वेलायची पूड स्किप करू शकता तुम्ही, काही जण भोपळा घारग्यांमध्ये वेलायची पूड घालत नाहीत.
तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता किंवा मग स्किप करू शकता, पण एक छान स्वाद येतो त्याच्याने, म्हणून मी एक चमचाभर वेलदोड्याची पूड ह्याच्यामध्ये घालून घेतली. एकदा हलवून घ्यायचं आणि मग याच वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं, खुसखुशीतपणा येतो त्याला, त्यामुळे तांदळाचं पीठही नक्की घाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा तर प्रश्न येतच नाही, कारण की हे आधीच मऊ आहे आणि आपल्याला घट्ट करायचं नाही आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये अजून जास्त काही पीठ घालत बसायचं नाही. व्यवस्थित मिक्स होतं, पटकन मिक्स होतं, फार वेळ लागत नाही ह्याला. आणि आपल्याला थापता येईल या कन्सिस्टन्सीपर्यंत आपल्याला हे पीठ आणायचं आहे. आता जर खूपच जास्त पातळ झालं तर तुम्ही गव्हाचं पीठ थोडं वाढवू शकता, पण इथे बिलकुलही पातळ झालं नाही, हे परफेक्ट झालं माझं प्रमाण. त्यामुळे तुम्ही ह्या प्रमाणात जर घारगे बनवलेत तर तुमचंही परफेक्ट पीठ तयार होईल. आता तुम्ही बघू शकता पटकन असं पीठ अगदी 5 सेकंदामध्ये जास्तीत जास्त मळलं गेलं, फार वेळ काही लागला नाही हे मळायला. खूप छान भोपळ घारगे तयार होतात, पटकन होतात आणि वेळही लागत नाही. आता मी अंदाज घेतला, हे आपल्याला थापता येऊ शकते साधारण. मग आता एकीकडे मी आधी तेल गरम करत ठेवलं, कारण की आपल्याला आता हे भोपळ घारगे थापले की लगेचच तळून घ्यायचे आहेत. मग एका मी आपल्या कटरवरती हे ठेवलं, प्लॅस्टिकची पिशवी, आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावून घ्यायचं आणि मग एक लाटीसारखं गोळा घ्यायचा पिठाचा त्याचा, आणि तो गोळा ह्याच्यावरती ठेवून मग पुन्हा हाताला थोडंसं तेल लावून मग ते थापून घ्यायचं. हे हाताला फार चिटकतं, कारण की भोपळा चिकट झालेला असतो ना, आणि गुळही चिकट असतो, त्यामुळे ते चिटकतं. तर ते तेल लावून थोडंसं थापून घ्यायचं. 1 सेकंदात थापलं जातं. थोडंसं मध्ये एक होल पाडून घ्यायचं आणि प्लॅस्टिकच्या पिशवी हातावरती उपडी करून अशा पद्धतीने हे घारे काढून घ्यायचे. एकदम इझिली निघतात आणि मग आपल्या तेलामध्ये लगेचच घालून तळून घ्यायचे. तेलामध्ये घातल्यानंतर दोन्ही बाजूनी तेल असं उडवायचं, म्हणजे कसं व्यवस्थित सगळ्या बाजूने ते शेकलं जातं. आणि मीडियम गॅस ठेवायचा, फार मोठा गॅस ठेवला की जळून जाईल आणि छोटा गॅस ठेवला ना तर कच्चं पण राहील आणि त्याच्यामध्ये तेल पण खूप जास्त राहील, त्यामुळे मीडियम गॅस ठेवायचा आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ते तळून घ्यायचं. खूप सोप्या पद्धतीने तयार होतात, पटकन झाले ते तयार आणि खूप मऊ आणि लुसलुशीत तयार होतात. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता हे गोल्डन ब्राऊन झालेलं आहे, आता काढून घ्यायचं. थोडंसं आधी काढताना आपल्या चाळणी असते ना आपली, त्या चाळणीमध्ये आधी घ्यायचं हे आणि मग त्याच्यानंतर मग पेपर घ्यायचा, टिश्यू पेपर किंवा आपला किचन पेपर असतो ना, किचन पेपरवरती ठेवून ते तेल जे असेल ते निथळून घ्यायचं. फार तेल राहत नाही ह्याच्यामध्ये, पण निथळून आपण घ्यायचं. आधी चाळणीमध्ये ठेवायचं गरम असताना, म्हणजे चाळणीमधून ते तेल निथळून टाकलं जातं. आता हा दुसरा घारा मी टाकला आहे, पटापट होतात.
तुम्ही ॲट अ टाईम दोन दोन घारेसुद्धा तळून घेऊ शकता. आता मला इथे दाखवायचं आहे म्हणून मी तुम्हाला एक एक घारा तळून दाखवते आहे. ॲट अ टाईम दोन दोनसुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता आणि पटापट तळून होतात, असं नाही की खूप वेळ लागतो वगैरे. आता इथे मी किचन टॉवेल घेतलेला आहे, किचन पेपर, आणि त्याच्यावरती हे घारे ठेवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता याला फार काही तेल नाही आहे, पण तरीसुद्धा जर एक्स्ट्रा तेल असेल तर ते ऑब्झर्व करून घेईल आणि जास्त तेल राहणार नाही ह्याच्यामध्ये, म्हणून मी ह्याच्यावरती टाकून ठेवलं आहे. एक 10 मिनटं ठेवायचं ह्याच्यावरती, भोपळ घारगे तयार होतात. इथे मी आमच्या इथे घारे म्हणतात, कोणी घारगे म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.